सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे कर्जतच्या दौऱ्यावर होते. विविध ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. थाटामाटात कार्यक्रम पार पडत असताना कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांना या कार्यक्रमासाठी साधं निमंत्रण दिलं नसल्याची माहिती विकासनामाला सूत्रांनी दिली आहे. राज्यात शिवसेना भाजप सरकार असताना सत्तेधारी पक्षाचा आमदार असताना बाजूला ठेवून कार्यक्रम करण्याचं काम भाजपनं सुरू केलंय की काय, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. राज्यात शिवसेना भाजपचं सरकार यावं यासाठी महेंद्र थोरवे यांची भूमिका महत्त्वाची आहे. अलिबाग आणि महाडचे आमदार हे सत्तेत सहभागी होण्यासाठी नकार देत होते. मात्र महेंद्र थोरवे यांची मनधरणी करून त्यांना सत्तेत सहभागी करून घेण्याचा निर्णय त्यावेळी घेण्यात आला. अलिबाग आणि महाडच्या आमदारांना एकनाथ शिंदे यांच्याकडे नेण्याचं काम महेंद्र थोरवे यांनीच केलं. त्यामुळे प्रोटोकॉलनुसार आमदार महेंद्र थोरवे यांना बोलवणं आवश्यक होतं. मात्र भाजपमध्ये ठेकेदारी पद्धत सुरू झाली की काय अशी चर्चा आता कर्जतमध्ये सुरू झाली आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे यांचा नाराजीचा फटका भाजपला भविष्यात बसतो की काय असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सार्वजनिक बांधकाम विभागानं कार्यक्रम आयोजित केला होता, पण या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आमदारांचं नाव नसल्यामुळं सार्वजनिक बांधकाम अधिकारी सुद्धा आता अडचणीत येणार आहेत. महेंद्र थोरवे यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला तर अधिकाऱ्यांचं निलंबन होऊ शकतं, कारण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री उपस्थित असताना कार्यक्रम होताना मात्र स्थानिक आमदारांना बोलवण्याचं काम अधिकाऱ्यांनी केलं की नाही हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अडचणीत येणार आणि भाजप सुद्धा भविष्यामध्ये कर्जतच्या अडचणीत येणार हे मात्र नक्की. त्यामुळे महायुतीच्या प्रोटोकॉलचा विसर भाजपच्या नेत्यांना पडलाय हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.